नमस्कार, अद्विकास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत असा स्पंजी टम्म फुगलेला ढोकळ्याची रेसिपी करणार आहे. कोणतीही डाळ वाटण काही भिजत घालायची झंझट नाही. आपण हा Instant आणि लगेच बनणारा ढोकळा बनवणार आहे बेसनच्या पिठापासून. कोणतंही मिश्रण फेटायची गरज नाही किंवा काही करायची गरज नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा चमचा साखर घातलेली आहे. त्याच चमच्याने आपल्याला 3 चमचे तेल घालायचे आहे. मोठे मोठे 3 चमचे तेल घालायचे आहे. तेल आपल्याला गरम वगैरे काही करायचं नाही आहे, असंच घालायचे. नंतर त्याच्यामध्ये छोटा चमचा सायट्रिक ॲसिड घालायचे, छोटे 1.5 चमचे, आणि एक पाव चमचा हिंग, हळद घालायची थोडीशी, आणि मोठे 3 चमचे पाणी घालायचे. जेवढं तेल घेतले तेवढं आपल्याला इथं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकताय सर्व मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. इथे मी 1 कप बेसन आणि वरती पाव कप असं घेतलेलं आहे. त्याच मेजरिंग कपाने पाव कप घेतलेला आहे. आणि आपल्याला जेवढं बेसन असेल त्याच्या निम्मं पाणी घालायचं आहे, म्हणजे पाऊण वाटी पाऊण कप पाणी टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकताय सर्व आपलं छान असं फेटलेले आहे मिश्रण. हे पाहू शकताय कन्सिस्टन्सी कशी आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा इनो घालायचा आहे आणि तो हलवून घ्यायचा आहे. जास्त याला फेटून नाही घ्यायचं, आपल्याला एका साईडला पाणी गरम करत ठेवायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये इनो आपल्याला टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तो लगेच ॲक्टिवेट होतो त्याला उष्णता लागली की. आणि आपल्याला हे 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. 10 ते 15 मिनटांनी पाहू शकता आपण असं चेक करू शकता टूथपिकनं आपल्या थोडीशी त्याला चिटकून येते, म्हणजे अजून तो मध्ये कच्चा आहे, त्यामुळे अजून त्याला आपल्याला 5 मिनटं ठेवून द्यायचं.
अजून 5 मिनिटांनी पाहू शकता आपण चेक करायचं. जर क्लीन आली टूथपिक तर समजायचं की आपला ढोकळा झालेला आहे. आपला इथं ढोकळा शिजून तयार झालेला आहे. आता आपल्याला हा सर्व संपूर्ण थंड करून घ्यायचा आहे नंतर मगच तो कट करायचा आहे. इथं आपला ढोकळा पाहू शकताय थंड झाल्यावर कसं ते आपोआप त्याच्या कडा सुट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण हा कट करून घेऊया. एकदम इझी असा हा त्याच्यामधून निघलेला आहे. पाहू शकताय किती मस्त स्पंजी फुगलेला आहे, कुठूनही चिकटलेला नाही, काही झालेलं नाही, छान असा शिजलेला आहे. चला तर आपण हा कट करून घेऊया आणि सर्व करूया. मस्त मुलायम असा spongy ढोकळा आपला इथं तयार झालेला आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. इथं पाहू शकताय किती इझी कट होतोय हा. अशा पद्धतीने सर्व ढोकळा कट करून घ्यायचा. इथे पाहू शकते किती छान अशी जाळी आली त्याला, स्पंजी झालाय मस्त मऊ मुलायम. आता आपण याच्यावरती फोडणी द्यायची. 1-2 चमचे तेल गरम करून घ्यायचं कडकडीत आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता टाकून आपण फोडणी द्यायची त्याला. सर्व ढोकळ्यावरती असे चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायची. इथे मी एक टीप सांगते, आपल्याला इनो किंवा सोडा घालायच्या आधी आपल्याला सर्व आपला पाणी आपल्याला गरम करून घ्यायचे. छान अशी उकळी आली पाहिजे पाण्याला आणि भांड्याला पण तेल लावून घ्यायचं आणि पूर्ण शेवटला आपल्याला इनो त्याच्यामध्ये टाकून आहे ना लगेच ते आपल्याला आपला ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. त्यामुळे ही सर्व तयारी आधीच करून घ्यायची आणि नंतर आपल्याला शेवटला इनो घालायचा. इनो घालून नंतर पाणी वगैरे गरम करत ठेवायचं नाही, त्यामुळे ढोकळा फुगत नाही. इथं आपला ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मस्त मुलायम असा स्पंजी, जसा स्वीट होममध्ये भेटतो तसा Instant असा आपण घरच्या घरी बनवू शकतो. छान फुगला आहे आपला ढोकळा आणि चवीलाही खूप छान लागतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.